तुम्ही तो तटस्थ माणूस बोलतोय,
आता हे रास्त बोललेले बरोबर आहे. आता प्रत्येक वेळेस
विष्णू उमाजी बोराडे अध्यक्ष होते, एकही दिवस वर्गणी
ते जाऊ द्या.
नाही, बरोबर आहे, एकदम रास्त.
आता आपण बोलतो असं हे आणि यांचे शब्द आहे ट्रस्टींचे का तुमचे पादुका ठेवू आणि आम्ही करू यात्रा. होताना तुम्ही विजू शेठ आहे तिथं, विचारून घ्या का बोलले नाही तुम्ही?
हा हा खरे.
यावेळेस आम्ही नव्हतो त्या खोत सरांच्या वेळेस.
तर मग आता काय बोलत नाही? ही चालली आहे पुढे कमिटी, असं काय म्हणता तुम्ही? तेच चाललंय आता सगळं, तेच चाललंय आता. त्यावेळेस का नाही बोलले तुम्ही?
नाही, आता जाऊ द्या बरं का, हा विषय इथं जाऊन द्या. आता हे जे आहे ना, इथून पुढे ह्या गोष्टी आता हा आता बरोबर आहे.
घडणार नाही सर, तो माझा ब्रिज आहे, घडणार नाही.
हा हा आता आली एकदम बरोबर.
आता त्या दोन्ही माणसांची सुटका मी घडणार नाही सर, माझा ब्रिज आहे.
येस येस,
ऐका, माझ्याकडून पॉलिसी होत नाही, याचं मी कारण याला उत्तर देतो, याला उत्तर देतो मी.
बरोबर झालं ते, बरोबर एकदम.
आज या कमिटीला मी जिवंत केलं, यांनी मला स्टेजवर बोलवलं नाहीये.
नाही, त्यावेळेस ठरलं असं होतं.
ऐका, स्टेजवर नाही बोलवलं. चार वर्ष मी रोज खाली बसून, बाळू शिंदेची दुकान होती बोराडीची, त्यांनी जायचं, तिथून सगळा कार्यक्रम बघायचं, मी जायचं. आता काही गोष्टी ऑन कॅमेरा बोलतो. नंतर यांच्या आता बोललो ते नवरे होते का ते ज्यांना बोलवायचे तुम्ही स्टेजवर, ते कोण होते?
नाही नाही पहिले असं हे ठ- पहिले असं ठरलं होतं का बा राजकारणींना बोलवायचं नाही. ज्यावेळेस अनवर शेठ उपनगराध्यक्ष होते ना, जाणून बुजून काही लोकांनी काही लोकांनी म्हटलं का राजकारण्यांना स्टेजवर बोलवायचं नाही, तेव्हापासून ते खाली राहिले असं त्यावेळेस आहे ना, त्यावेळेस खरं सांगतो, आमची आम्ही ना
काय नाही बोलवायचं ना म्हणून मी नाराज होतो कमिटीवर.
हा, मला विचारायचं होतं मी विचारलं, मला विचारायचं होतं ते विचारलं की अध्यक्ष केले यांना, अंबर शेठला अध्यक्ष केले, चार जण बोलवले, चार जणांमध्ये अध्यक्ष केले
आम्ही बरोबर
जो तुम्ही सांग ठोकलं त्यांना बोला.
शेठ. हा, गाव गाव कुठं गेलं?
हा, ते कमिटीला बोलते ना, आमच्याशी नाही, आम्ही कमिटीत नाही.
महत्वाची गोष्ट अशी आहे, गेले पंचवीस वर्ष जुन्नर शहरामध्ये शिवादेवी यात्रा भरवली जाते. आपण इतर इतर ठिकाणी आपण जर कधी पाहिलं, गावकीची यात्रा असेल, नारायणगाव घ्या, ओतूर घ्या, कुठेही पण घ्या, खेडेगावातली जरी यात्रा असेल तर त्या ठिकाणी संपूर्ण गावाला त्या ठिकाणी बोलवलं जातं. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, आम्ही गेले यात्रा चालू झाल्यापासून आम्ही दरवर्षी त्या ठिकाणी सभासद आम्ही वर्गणी देतोच. परंतु जे एक वर्ष कुलदीप वावळने मला बोलवल्यानंतर नाना कळसकरांच्या दुकानासमोर त्या ठिकाणी विजू शेट त्यांच्या त्या ठिकाणी मीटिंग बोलवली होती. त्या मीटिंगमध्ये विषय मांडल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला बोलून दिलं का ते म्हणते आमचं आता कमिटीमध्ये ठरले, गावाने तुम्हाला दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही काय गावाचे सगळे हे झाले असं विषय नाही. गाव त्यावेळेला कमिटी जी होती त्यांनी त्या चुका करत गेल्या, त्या आतापर्यंत घडत गेल्या नाही. त्यावेळेला चूक केली नसती तर आता ती घडली नसती. आता इथून पुढे गावची यात्रा कशी चांगली होईल याच्यासाठी आपण सगळ्या गावांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
नाही झाले मग.
आणि आल्यानंतर ऐका ना,
योग्य बोलले. ते जे चाललं होतं पंधरा वीस वर्ष फक्त लिमिटेडच होतं. हा कशाला आला, तो कशाला, असंच होतं.
आता मला मला सांगायचं एवढं आहे, जसा जसं आनंद शेठ म्हणले की जुन्नर शहरामध्ये चौदा गणपती मंडळ आहे, चौदा गणपती मंडळांचा विषय नाही, जे काही समाजाची कोणत्या जाती धर्माची लोक असू द्या, जो वर्गणी देतो त्या यात्रा कमिटीला त्याला अधिकार आहे विचारायचा आणि त्या ठिकाणी माहिती घ्यायचा अधिकार त्याला आहे.
बरोबर बोलले तुम्ही.
माझी इथं उपस्थित सगळ्यांना विनंती, ज्या वेळा आता दहा दिवसांनी अकरा दिवसांनी ज्या वेळेला मीटिंग बोलत जाईल, जास्तीत जास्त लोकांनी येऊन इथं यात्रा कशी चांगली होईल त्याच्यासाठी प्रयत्न करा.
करेक्ट करेक्ट.
आणि त्यातून कोणती लोक घ्यायची, राजकीय लोकांना बाजूला ठेवायचं की अजून काय करत, तिथं सगळ्यांमध्ये तिथं निर्णय घ्या, गावाने निर्णय घ्या. आणि यात्रा गावची कशी चांगली होईल याच्यासाठी प्रयत्न करा. गाव कसं एक एकोपा दिसेल, याचा मेसेज शिवजन्मभूमीतून बाहेर कशी किती चांगला जाईल याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करा.
हा, बोला बोला.
या ठिकाणी सर्व व्यासपीठ आणि सर्व जमलेले या ठिकाणी जुन्नरकर, वर्गणीदार, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार बंधू, या ठिकाणी सांगायचं जर झालं की जे आजपर्यंत घडले ते इथून पुढं घडू नये.
अजिबात.
आता आमदार काका अध्यक्ष असताना मी एक विनंती करतो अध्यक्ष महोदयांना की इथून पुढचं यात्रा झाल्यानंतर दहा दिवसाचा आतमध्ये जो अहवाल आहे तो इतर सगळ्या गावांना जे वर्गणीदार आहे यांना साज सादरी करण्यात यावी.
अरे दहा दिवस कशाला, शेवटच्या दिवशी आवाज बस, तिसऱ्या दिवशी द्यायला पाहिजे.
आणि हा गावचा पैसा आहे, देवीच्या नावाने एखादा भंडारा या ठिकाणी व्हावा ही आमची इच्छा आहे सर्वजणांची, बरोबर का नाही?
लय सोपा विषय व्यवहार आहे, अवघड नाही, सहा सहा महिने.
सगळ्यांची इच्छा आहे की भंडारा झाला पाहिजे.
करायचं काय?
अहो इथं साधे गणपती मंडळाचं
हो, नाही ते
हा भंडारा दिला नाही पंचवीस वर्ष.
गणपती मंडळ होतो तर सगळ्यांच्या वतीने मी हे तुम्हाला सांगतो की एक भंडारा झाला पाहिजे. इथून मागे नाही घडलं, सगळे आपले सहकारी मित्र आहे. आणि हे जे आपण म्हणतोय आपण म्हणतोय दोन गट एक गट, कुठलेही गट नाही.
चांगली सूचना आहे.
तुम्हाला सांगतो आम्ही पण म्हणजे सगळे बरोबर मिळून काम केलेलं आहे.
येस,
वर्गाने मागायला सुद्धा आम्ही सगळे बरोबर फिरलेलो आहे, उदाऱ्या गोळा करायला फिरलेलो आहे. कार्यक्रमासाठी प्रत्येकाने हे केलं. जसं मुकेश आत्ता बोलला, आम्ही माझे अध्यक्ष सगळे पळाले आहेत, सगळे तुम्ही ज्येष्ठ आहेत, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, तुम्ही असं ज्येष्ठ मार्गदर्शक राहा आणि आम्हाला यापुढे हे करा.
शंभर.
जे आम्ही युवा तरुण आहे, आज तुमच्या हातात यात्रा, उद्या आमच्या हातात यात्रा येणार आहे, याच्यामध्ये पारदर्शकता या ठिकाणी राहिली पाहिजे.
येस येस, तुमच्याच आहे ना.
अहवाल हिशोब हे प्रत्येक ठिकाणी गेला पाहिजे.
पाहिजे.
ही पारदर्शकता असेल तर मग प्रत्येक जण वर्ग द्यायला का नाही म्हणणार?
शंभर टक्के, शंभर टक्के.
ठीक आहे, माझे हे शब्द होते.
बरोबर. घ्या वडेपाव घ्या.
तुम्ही आता जे बोलले ते आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. तुम्ही चार दिवस घेतले, हिशोब देणारे, it's okay. पण आम्ही आमच्या आयुष्यातली ऐन उमेदीची वर्ष यात्रा कमिटीसाठी दिली, ती काय आम्हाला लोक बोलली नाही द्या, आम्हाला आवड होती, आम्ही ती दिलेली आणि आम्हाला आनंद वाटतोय करण्यात.
घेते ना सगळ्यांनी.
रुपेश भाऊनी सांगितल्याप्रमाणे आम्ही काम करायला तयार आहे, पण तुम्ही आम्हाला सांगा.
चहा घे, चहा सांग चहा चहा चहा
आता तुम्ही सांगा म्हणजे आम्हाला घरी येऊन सांगणं हे तर योग्य नाही. पण इथून पुढं कोणत्या गोष्टी विश्वासात म्हणजे विश्वासात घेऊन सगळं करा.
नाही, आता शब्द दिले दिले शंभर.
तेच आम्ही तुमच्या सोबत आहे आणि जे काय असेल ते लवकरात लवकर तुम्ही करून हा विषय मार्गी लावा.
येस येस, शंभर शंभर.
आणि गावात असा म्हणजे आत्ता जो विषय झाला तसा वाद हा झाला नाही पाहिजे, म्हणजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
येस, बरोबर.
कारण की आपल्या सगळ्यांना एकत्र राहायचंय आणि एकत्र यात्रा आपल्याला पुढे न्यायची आहे. एवढंच मी तुम्हाला.
लोक साहेब त्यांना बाहेर
आहे, द्या ना त्यांना.
काय होतं,
संधी बरं का अंबर काका, एक गोष्ट सांगायची राहिली. आता संधी ही आता सप्ता परदेशपुरीला भेटली, सराईपेठला भेटली. ऐका, या ठिकाणी सगळे गणपती मंडळ आहे, सगळे गाव आहे. आज जर धान्यवादाला जर अध्यक्ष झालं तर पुढचा अध्यक्ष पंचुमाबादला पाहिजे, पंचुमाबादला झालं तर
ते ते सूचना
सगळ्या गावाला लिमिटेड नाही पाहिजे.
शुक्रवार पाहिजे. सगळ्यांना संधी समान भेटली पाहिजे, हे माझे बरोबर आहे का नाही?
आपल्याला प्रोसिडिंगला राहायचं.
सगळ्यांना समान संधी दिली पाहिजे. आणि हे गावचं प्रोसिडिंग करताना त्याच्यामध्ये ठराव झाला,
प्रत्येक पेठेतला इथं
हा मुद्दा घ्या प्रोसिडिंगला.
तो ठराव धर्मादायपर्यंत गेला पाहिजे.
चारही बाजू.
सगळी स्टेटमेंट आजपर्यंतची धर्मादायकपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये कसं नियमितता जी होती ती नियमितता झाल्यानंतर सगळ्या गोष्टी या ठिकाणी होऊ शकतात. कोणाला कुठं बोट दाखवण्याचा हे अधिकार राहणार नाही.
मुकेश जसं म्हणला ना तसं काम करणारी माणसं त्याच्यावरती घ्या, ज्याला समाजकार्याची आवड आहे अशी लोक तिथं घ्या.
हा बरोबर आहे. नुसतं शायनिंग, चमकुगिरी चमकुगिरी
तो हा नुसतं आपलं फोटो काढायचे बाकी
मुळात वेळ देणारी लोक घ्या, नुसते घ्यायचे ते दोन दिवस आम्ही आलो दोन मिनिटाचं नाही.
बरोबर.
मला काम आहे, माझं दुकान उघडं आहे, गिऱ्हाईक आहे.
हा हे नको, वेळ मिळणार घ्या, जबाबदारी घेणारे घ्या.
नाही नाही जबाबदारी जबाबदारी घ्यायला पाहिजे.
ते मग त्याचं तुझ्याकडे
मला जरा एक दोन मिनिटं बोलायचं आहे.
बोला.
चेतन भाऊ, सगळे पत्रकार इथं पूर्ण गाव आहे इथं. माझं म्हणणं असं आहे का ठीक आहे, शिवाई देवी यात्रा कमिटी दोन हजार एक सालापासून तर दोन हजार पंधरा सालापर्यंत ह्यांनी सोडून दिला विषय. ज्यांनी यांनी आरोप केले माझ्या वडिलांवर, श्यामसिंग अर्जुनसिंग खोत ह्या नावाने हे असे पत्रकं गावामध्ये सोशल मीडियावर ह्यांनी पूर्णपणे व्हायरल केले. ह्याच्या आधी ह्यांनी हे बघा, हे सोशल मीडियावर टाकलेलं आहे पुरावा व्हॉट्सअप ग्रुपला. आणि हे हे असं एकोणीस आरोप केले होते तिचे मोरे साहेब आणि चेतन भाऊ, तुम्हाला आठवत असेल. तर माझं असं म्हणणं आहे का मग त्या एकोणीस आरोपांचं काय झालं? मी मुद्दा उपस्थित करतो. म्हणजे हे फक्त आणि शिवाई देवी यात्रा कमिटी आणि शिवाई देवी सेवा संस्था जी दोन हजार पंधराला रजिस्टर झाली, म्हणजे रजिस्टर नंबर सह सही रजिस्टर झाली, तर त्याच्यात फक्त श्याम खोत हे एकटे माणूस आहे का?
बरोबर.
त्याच्या खाली उपाध्यक्ष आहेत, त्याच्याखाली सेक्रेटरी आहे, त्याच्याकडं खजिनदार आहे आणि त्याच्या खाली संचालक आहे, पूर्ण बॉडी आहे. मग एकाच माणसाला टार्गेट का गेलं गेलं आजपर्यंत? ठीक आहे, सहा महिन्यापूर्वी यांनी जे काय हे केलं त्याच्यानंतर आपण त्याची उत्तर दिली, त्यांना मान्य झाली, ठीक आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे बाळू गाजरे, सूरज भाऊ नानावटी इथंच उपस्थित आहे आपल्याकडं. ह्यांनी मला काय बोले, बोले सगळं बाकी सगळं ओके बोले, एवढंच फक्त दोन विषय ह्याची मला माहिती द्या. मी त्यांना माहिती दिली. सुरेश भाऊ इकडे आहे तुम्ही दोन मिनिटं. नाही नाही या कसं आहे ते आता गाव बसले म्हणजे सगळ्या गावासमोर आलं पाहिजे ते. मी यांना ती माहिती दिली. ह्यांनी दोन माझ्याकडं, बरोबर आहे, दोन माझ्याकडे प्रश्न विचारले होते. मी त्या दोन प्रश्नांची उत्तरं ह्यांना लेखी दिली. त्या लेखी दिल्यानंतर सूरज भाऊ जे त्यांच्याबरोबर होते, त्यांच्या बाईकमध्ये, पहिल्या बाईकमध्ये बाळू गाजरे हे होते, हे ह्यांना मान्य झालं. पण ते संपलं, ठीक आहे बोले, हा ओके, मग आता नवीन काहीतरी विषय काढायचा. मग माझं असं म्हणणं आहे, ही यात्रा जर गावाची, बरोबर आहे ना, ही आपल्या पूर्ण जुन्नर शहराची यात्रा आहे, मग ह्याच्यात फक्त एकच माणूस टार्गेट का करायचं? मग काय वैयक्तिक आहे का काय? माझा हा प्रश्न आहे सगळ्यांना, आणि तुम्ही माझ्या मला सांगा, याचं उत्तर द्या का हा वैयक्तिक काय वाद आहे का? हा माझा प्रश्न, मी प्रश्न उपस्थित करतो इथं.
ठीक आहे, त्यांनी हे सगळं केलं होतं ना.
बरं, उत्तर दिल्यानंतर बरं ह्यांची जी प्रश्न होती, ह्यांनी मध्यस्थी केली सूरज भाऊनी, बाळू गाजरेंनी, बाबा ते काय असेल ते आपण हे करू. तर ह्यांनी मला उत्तर दिली, तर मी ह्यांना सगळं क्लॅरिफिकेशन दिलं त्याचं की ही अशी अशी एफ डी होती, काय होतं, काय असेल ते असेल, मला पण मी त्याच्यात नाही आहे, मी सक्रिय सभासद आहे फक्त, पण मला बाकीच्या ह्याच्यातलं मला काही माहीत नाही. पण ह्यांनी जेव्हा हे सगळ्या गोष्टी केले, तुम्हाला पटले होते का नाही सूरज भाऊ?
पटलं.
तुम्ही काय बोलले होते?
आम्ही दाखवतो आणि शेटला तुम्हाला मी उत्तर देतो म्हणून.
हां बरं, तुम्ही दाखवल्यानंतर तुम्ही मला काय बोलले?
नाही, त्याच्यानंतर काय झालं, तुम्ही मला काय सांगितलं, एक मिनटं, तुम्ही मला काय सांगितलं की काही गोष्टी कॉन्फिडेन्शियल आहेत, तुम्ही कोणाला व्हॉट्सअप करू नका.
हां बरोबर नाही दाखवलं, बट मी जे तुम्हाला डिटेल दिले ते खोटे होते का?
आम्ही आम्ही शेटला दाखवलं. नाही नाही, त्यात कुठं खाडाखोड पण नव्हती का काही नव्हतं.
हा, काय खोटं असेल तर हे आज माझ्यावर कायदेशीर कारवाई करावी.
नाही नाही नाही,
नाही नाही, पण त्याचं म्हणणं बरोबर आहे.
हा हा
तुम्ही ज्यावेळेस आरोप करताय तर तुम्ही पूर्ण थांब जरा थांब, तुम्ही पूर्ण
किती आरोप केले शेठ?
लोकेश लोकेश
बॉडीवरती का नाही आरोप करत त्या?
मग मी काय म्हणतो, अख्खी बॉडी घ्या ना, एकच व्यक्तीवर का तुम्ही आरोप करताय?
त्याचं म्हणणं बरोबर आहे ना. तुम्ही वैयक्तिक फक्त याच्या वडिलांना म्हणजे श्याम खोतांनाच फक्त टार्गेट करता का?
हा, आणि मी बोलतोय ना तर मी मी त्यांचा मुलगा आहे म्हणून बोलतोय इथं, मी बा, मला बाकीचं काय घेणं देणं नाही,
त्याचं म्हणणं बरोबर आहे. बरं का मोरे साहेब, तुम्ही मला तुम्ही मला एक गोष्ट सांगा.
नाही, तू पण यात्रेमध्ये होताच ना,
पण यांना मान्य नाही होणार ना.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मोरे साहेब, मला एक गोष्ट सांगा.
नाही, काय बोला ना, बोला ना, काय बोलायचं बोला.
मी आहे ना, मी यात्रेमध्ये होतो, सक्रिय होतो दोन हजार चौदा सालापासून.
नाही नाही बरं का मोरे साहेब, आम्ही पण स्वतः पण फिरलेलो आहे.
नाही, एक मिनिट, त्यांचं त्यांचं होतं, त्यांना काहीतरी बोलायचं आहे, बोला.
हा, मी दोन हजार चौदा पासून सक्रिय होतो यात्रेत.
क्या बोला,
आणि हे ह्याला साक्षीदार आहेत ना, हे रुपेश भाऊ आहे, ते इथं शिंदे आहे, सिद्धेश ढोले आहे आमचा, सुबोध आहे, सगळे विसावे काका सगळेच आहे. आणि सक्रिय म्हणजे असं नाही फक्त आम्ही तीन तीन तास दिलेले, आम्ही पण वर्गणी गोळा करण्यापासून प्रत्येक गोष्टीला आम्ही तीन तीन तास दिलेले.
रॅल्या जमा करायला, पोरं जमा करायला, सगळं करायला,
रॅली जमा करायला जुन्नर शहराच्या आजपर्यंत आपलं दुर्दैव आहे का जुन्नर शहरात जेव्हा जुन्नर जुन्नर शहराची जेव्हा मिरवणूक निघती यात्रेची, पन्नास लोक नसतात हो.
ट्रॉली सजवायला, त्यावेळेस आपलीच पोरं सगळी हा
हा का नसतात?
बाकी सहा लोक होते फक्त.
आम्हीच जमा करतो.
राजू शेठ खत्रे अध्यक्ष होते त्या शाळेत आम्ही एकशे वीस जण आम्ही जमवली होती.
आहे त्याचं उत्तर देतो ना आपण.
अनिल शेठच्या कार्यक्रमाला पण आम्ही त्यांना विचारावं तुम्ही, माझं मेडिकलचं उद्घाटन होतं दोन हजार अठरा झाली, त्यांना विचारावं तुम्ही, दिवसभर मेडिकलवर असायचे ते, असेच असायचे का? हा, म्हणजे माझं दुःख एवढंच आहे, एका माणसाला टार्गेट करू नका. अख्खी कमिटी आहे, सगळे कमिटीचे मेंबर जे सक्रिय आहेत, जे वर्गणी गोळा करतात, एकटा श्याम खोत जात नाही कोणाकडे पैसे मागायला, सगळे जातात आणि सगळ्यांच्या तोंडाकडे जाऊन पैसे मागितले जातात. एक माणसाला टार्गेट करणं हे अतिशय चुकीचं आहे. मागच्या सहा महिन्यापूर्वी जे झालं ठीक आहे, मी शांत होतो, काय नाही माझा, ठीक आहे, मी पर्सनल काय बोलतच नाही, पण आत्ता जे आहे गोष्टी हे सगळे इथे झाले पाहिजे. अंबर शेटने मध्यस्थी केली आहे, त्यांनी जे केले ते जे म्हणतील ते आम्हाला मान्य आहे, पण ह्या गोष्टी इथून पुढं पर्सनलवर कुणीही घेऊ नये, हे माझं वैयक्तिक मत आहे.
मग हिशोबामध्ये जी अनियमितता झाली ती तर तुम्हाला मान्य आहे की नाही?
नाही, ऐका ना दादा, त्यांनी जे पहिलं पत्र काढलं होतं हेच आहे माझ्या माहितीने हिशोबाने हे त्यांनी अख्ख्या गावात पूर्ण हे केलं का सत्तर लाखाचं हे झालं, बरोबर आहे, सत्तर लाखाचं हे झालं, घोटाळा झाला, भ्रष्टाचार झाला.
नाही, घोटाळा नाही, अनियमितता आहे तो शब्द, घोटाळा नाही.
नाही, त्यांनी भ्रष्टाचार एक शब्द पण वापरला होता तेव्हा,
वापरले
बर बर,
वापरला होता त्यांनी.
आत्ताच्या पत्रकात वापर
ठीक आहे ठीक
काय तर भ्रष्टाचार म्हणजे काय याचं वाक व्याख्यान कोण देणार आहे, हे ठरवणारे कोण आहे जुन्नर शहरामध्ये? मग इथं बाकी सगळे बसलेले कोण नाही का? म्हणजे एकट्या माणसाच्या नावावर जर प्रत्येक पत्रक काढले, आत्ताचं पण आजचं पत्रक हे बघा, मी तुम्हाला दाखवतो, इथं खाली क्लिअरली लिहिलेले आहे अनिल शिवाजीराव ढोकळे नगरसेवक सामाजिक कार्य.
एकट्या माणसाच्या नावाने पत्रक काढलं,
मग बाकीचं जुन्नर शहर झोपले का?
आहे. तुमचा आक्षेप काय त्या पत्रकावर?
नाही, माझ्या आक्षेप एवढाच आहे का भ्रष्टाचार लिहिलेले आहे आणि हा लिहिलंय नाही तर
भ्रष्टाचार लिहिला ना, लिहिले नाही बघ, वरती लिहिले स्पष्ट भ्रष्टाचार लिहिलेला दाखव, भ्रष्ट कारभार असं लिहिलेलं आहे त्या पत्रकात.
हा भ्रष्ट कारभार आहे,
भ्रष्ट कारभार आणि भ्रष्टाचार हे दोन शब्द वेगळे आहेत.
ठीक आहे ना, पण माझं काय म्हणणं आहे, ते होते दोन हजार अठराला अध्यक्ष.
हा तुमचं म्हणणं आहे की वैयक्तिक इंटेन्शनने ते करतायत, सगळे जबाबदार असताना.
येस येस येस, माझा डायरेक्ट आरोप आहे. येस येस, हा हा ते ते स्वतः बी अध्यक्ष होते ना, मग त्यांनी दोन हजार अठराला का नाही उत्तर दिलं?
नाही नाही, लोकेशचं म्हणणं एवढंच आहे की अख्खी जर कार्यकारिणी होती तर फक्त माझे वडील टार्गेट का?
विचारू ना, विचारू आपण त्यांना, हे सगळे गावाकडूच होते ना.
त्यांनी दोन हजार अठराला याच्यावर का आक्षेप नाही घेतला? बरं, दोन हजार अठरा झालं, एकोणीस झालं, वीस झालं, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सात वर्षानंतर त्यांना का जाग आली?
भ्रष्ट केलंय भ्रष्ट कारभार आणि फक्त अर्जुन श्याम श्याम अर्जुन.
हा, हे बघा, हे असं नाव त्यांनी ओपन ओपन श्याम अर्जुन सिंग खोत असं उल्लेख केलेलं आहे. असं उल्लेख करण्याचं काय कारण आहे?
हा येतो येतो त्यांच्याकडे.
हा, असं उल्लेख करण्याचं काय कारणच नाही ना साहेब.
ठीक झाले तुमचं
ठीक आहे, त्यांचं काय म्हणणं आहे?
सगळी कमिटी जबाबदार असताना तुम्ही एकट्या श्याम खोत यांना टार्गेट करताय, काय वैयक्तिक तुमचा आकस आहे का त्यांच्या बाबतीत?
ठीक आहे. आत्ता
आहे का आता?
आत्ता जे लोकेश खोत जे बोलले त्याच्यात मी थोडी दुरुस्ती करतो.
वैयक्तिक आकस बिकस काही नाही, ते कारभार पाहत होते. थोडी माझी चूक झाली असेल ती मी मान्य करतो. श्री श्याम अर्जुन खोत व इतर त्या बॉडीमध्ये जे असतील त्यांचंच असतं. त्याच्यामध्ये काय दोन त्यांनी सुरत नानावटींना कागदपत्र, त्यात एक सत्यता निघाली. थोडी जे मी कागदपत्र काढली होती ते शेवटचं पान ग्रँड टोटल जी शिवाई यात्रेचं शिवाई पतपेढीमध्ये सिविंग खातं क्रमांक शेहेचाळीस आहे, त्याच्यात लास्ट पान जे होतं अठरा नंबर सतरा नंबरचं ते माझ्या ह्याच्यात आलं नव्हतं. त्यामुळे ती जी एक इबडी होती कानिटकर ती सत्यता निघाली. ती सतराशे सहासष्ट नंबर अठराशे सहासष्ट नंबरची इबडी ती निघाली. सगळं पाठ आहे नंबर सेट, तुम्ही काय काळजी करू नका. त्यामुळे ती थोडं क्लिअर निघाली. दुसरा जो विषय होता ते लोक हे दोन हजार अठराला अध्यक्ष होते, तर मी जर दोन हजार अठराला अध्यक्ष होतो, दोन हजार एकोणीस जे माझ्या निदर्शनात त्यांनी दोन हजार बा अठराची डिसेंबर आहे, अठरा एकोणीस वीस एप्रिल दोन हजार अठराला यात्रा संपली. दोन हजार डिसेंबर दोन हजार अठराला त्यांच्या पतपेढीत हिशोब दिला, तो थोडा लेट झाला. ते लेट करत असताना ते लेटचं पण त्यांनी दिलेलं, तो आठ महिने होता, तर तो माझ्या आरोपात ते एकोणीस आरोप बोलले, तर त्याच्यातला हा एक आरोप होता. तर तो सहा महिन्याचा आरोप त्याच्याकडे पुरावा माझ्याकडे आहे की त्यांनी अठरा दहा दोन हजार अठराला त्या एवढ्या ठेवल्या. यात्रा संपली अठरा एकोणीस वीस एप्रिल दोन हजार अठरा, म्हणजे चौथा महिना आणि दहावा महिना हा सहाचा रेकॉर्ड. आणि हा येस तेच त्यांच्या पदवीत खाते चालवणार तेच होते, तो काय विषय नाही, तो नंतरचा भाग, तो चौकशीतला भाग आहे नंतर.
म्हणजे सहा महिने ते पैसे आठवीत राहिले.
आणि ही दुरुस्ती मी करत आहे की सर्व सर्व मग त्याच्यात ज्या सतरा जण होते त्यातले चार मयत आहे, तेरा जण आता आहेत. त्या तेरामधले सगळे चांगले स्टँडर्ड आहे, समाजामधले काही वकील पण आहे, काही चांगले आहेत, सगळ्यांची जबाबदारी होती. काय श्याम खोत यांची व्यक्तिशा नव्हती, त्याच्यात मी दुरुस्त केली, हा त्याच्यात होते सर.
ती चौकशीचा भाग आहे तो सगळा अनिल शेठ. फक्त त्यांचा आक्षेप एवढाच आहे की माझ्या वडिलांना टार्गेट केलं जात आहे.
हा आपण सगळा कारभार तेच पाहत होते खोत, सगळे मानतायत, हे सगळे म्हणत होते, परंतु त्यांनी पण संयुक्तिक सगळ्यांना घेतलं पाहिजे. तो फक्त माझं लिहायचं राहिलं व इतर ध्यानात घ्या,
कागदोपत्री कागदोपत्री त्याला
व इतर व इतर
हम्म म्हणजे ती ती तुमची चूक तुम्हाला मान्य आहे.
ते लिहायचं राहिलं त्याच्यात संस्था.
येस, मान्य
हा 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 चूक म्हणजे कोणची, अक्षरातली आणि इतर ह्याच्यातली मान्य, व्यवहारातली चूक नाहीये, आकड्यातली चूक नाहीये, ध्यानात घ्या.
ठीक आहे. हा अक्षरातली अक्षरातली
हा अनियमित आहे.
अनियमितता त्याच्यामध्ये झालेली आहे हे शंभर टक्के
येस,
आणि काय नंतर बावीस बावीस तेवीस सालच्या ज्या पाण्यावाल्याच्या यात्रा ते आपण ते इथं आहे.
त्रिवार सत्य आहे.
तो नंतरचं जे अंबर शेठ जे बोलतील ते हिशोबात त्यांना मी दुपारी हिशोब दिलाय तुम्हाला, जो पाहिजे आनंद शेठ बरोबर, जे
हा मी येस येस.
म्हणजे वैयक्तिक श्याम खोत यांच्यावर तुमचा कोणता आक्षेप नाही.
मध्यस्थी चार पाच जण होते.
नाही नाही, कमिटीवर
आक्षेप जो आहे तो श्याम अर्जुन खोत व इतर सर्व कमिटी दोन हजार पंधराची
करू कमी.
ठीक
ती श्री साई शिवाई देवी सेवा संस्था परदेशपुरा जुन्नर महाराष्ट्र चारशे अकरा ऑब्लिक दोन हजार पंधरा पुणे या बॉडीवर माझा पूर्ण आक्षेप आहे.
येस येस,
ठीक आहे. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे.
हो,
समाधानी आहे त्याचे.
ठीक आहे.
ओके, धन्यवाद.